अभिनंदन अभिनंदन बापू, अभिनंदन. <laughs> लक्ष्मी आली. हो, <laughs> लक्ष्मीच पाहिजे होती आपल्याला, पोरगीच पाहिजे होती. मस्त आहे पण भैया, मस्त आहे, सुखरूप झालं. जाऊ दे, बाळही चांगला आहे, बाळाची आई चांगली आहे, सुखरूप झालं सगळं. 3.5 किलो भरली वाटते, 3.5 किलोची झाली. हो, <laughs> 3.5 किलो आहे ना, 3.5 किलो आहे. कसं आपण काळजी तेवढीच घेतली होती ना, काळजी नाही घेतली तिच्या आईची, त्याच्यानं कसं चांगलं झालं बाळ. हो हो, काळजी काळजी काय काळजी घेतलीस तुम्ही, 9 महिने काळजी घेतली, पण ते काय सीझर व्हायचं झालं, जाऊ दे. चला नेऊन चहा घेऊन चला ना बाहेर. हो चला ना, चला. हो चला. <laughs> ज्यावर भगवता काय पार्टी गिरटी और जे म्हणसान ते <laughs> डबल खुशी आहे आज, चला.
<laughs> आई किती छान आहे ना आई, <laughs> किती मस्त आहे, छोटीशी काय <laughs> खूपच मस्त आहे. सोनूताईसारखीच वाटते की नाही? नाही बाई, सोनूसारखी तर काही वाटत नाही मला, तिच्या बाबासारखी वाटते, सोनूसारखी नाही वाटत. सोनू अशी दिसते की लहानपणी वेगळी दिसते. <laughs> अभिनंदन अभिनंदन इंदुबाई, आजी झाल्या. हो <laughs> हो बाई वहिनी, हा <laughs> तुम्ही बी आजी झाल्या ना. अ बाई दे रुपाली, दे ना शांता मामीला पेढे दे ना. हा सगळ्याला वाटून दे पेढे बाहेर.
हो आई, देते ना, सर्वांना देते मिठाई.
चला बाई, झालं सुखरूप झालं. हा <laughs> तुम्ही तर लयच घाबरून राहिला आता. पाबर झालं की नाही सुखरूप सगळं? हे पा झालं सिझरीन, पण एवढं नाही ना काही. म्हणजे एवढं काही नाही, तब्येत गिब्येत सगळी चांगली आहे सोनूची, बाळही चांगला आहे, काही भेटीत ठेवायचं काम नाही पडलं, काही नाही काही नाही काही नाही, तंदुरुस्त आहे बाळ बी, बाळाची आई बी चांगली आहे. आता काही टेन्शन घेऊ नका, आता मस्त सोय घ्या बाळाची, बाळाच्या आईची. हो ना, आता थंडी आहे ना, मस्त हिवाळ्यात बायात पण झालं हिचं मानवते बी. आता 2-3 दिवस तर दवाखान्यातच आहे वहिनी, मला वाटतं तिसऱ्या दिवशी सुट्टी होती वाटते आता, मग नेऊ ना घरी. हा <laughs>
अमाय, त्या बाळाच्या आजीला सांगलं की नाही व? फोन केला की नाही म्हटलं सोनूच्या सासूने का वय रुपाली?
ओ my, हो व, अव फोन करावं बाई पुरी, हो फोन करा ना. त्या पाहुणे गेला अशीनच तसा म्हणा, पण तुम्ही बी करून द्या आपल्या घराकडून एक फोन त्या इनबाईले. हा नाच झाली म्हणा, <laughs> आजी झाली म्हणा म्हणा तुम्ही, लय आनंद होईन हो त्याले. <laughs> पोरगीच नाही ना त्याले, आनंद होईन नाही तर काय. हो आई, लावते ना फोन, लावते मी त्यांना.
घ्या मामी, घ्या मिठाई घ्या.
हो हा पाय, सोनूले काही चालत नाही आता, दे समजायले. आणि सगळ्या पहिले हा पाय, पहिले वाटून ये ना काय दीपाली, पहिले वाटून ये बाहेरून, मग घेतो आम्ही. आम्हाला नाही उरलं तर चालते, पण बाहेर वाट पहिले. नरसा हिरसा सगळ्या मागत जात ना, पेढे झाले झालेच मागत जात, त्याला सगळे वाटून ये पहिले जाय.
बरं बरं, बाहेर वाटून येऊ का पहिली?
हो आता जो आला तो पेढे आणतेस ना, मी तर म्हणतो माझ्याकडून बी येईन, देतो पैसे मी, कोणी आणून देईन मला तर. हां पाय ते बाहेरही चालले गेले आता रामा श्यामा, नाही तर मग त्याला सांगितले असते माझ्या पेढे. वहिनी राहू द्या ना तुम्ही, राहू द्या राहू द्या, आता लय लय डबे आता पेढ्याचे, राहू द्या आता, काही नका आणू. हो ना तेच ना मग, म्हणूनच नव्हते आणले मी ना, पण मी जाता जाता घेऊन येईन आता. हां एक डबा माझ्याकडून पाहिजे नाही काय? बरं बाई तुमची इच्छा, आणा.
<laughs> बाई सोनू, पाहिलं का बाई बाळाले पाहिलं? हा हो हो मामी, पाहिलं ना पाहिलं. <laughs> मस्त आहे पोरगी, आता टेन्शन नका घेऊ. हां हां येतो आम्ही आता. कसं जातो बाई आम्ही आता. आता घरी बी आता ते येल आहेत ना ननदबाई माया. हां मग नाही थांबली असती बा. हो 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 मामी या ना. अव रुपाली तू अन लगे श्यामा जाय ना घरी, आणि ते तिची तिला आता खायला काही चालतच नाही, पण मग माया डब्बा घेऊन ये. आणि बबिता थांबीन तर बबिता मामी जाय मी यान. आणि लेकराला आणजो बाई, लेकरं किती हरिकले व. आता आम्हाला ठेवले लेकरं ना बाई, हरिकले पाहिले ना तू हरिकले. हा राजेश्वरी वंश घेऊन ये सगळे इले, पाठवून दे त्याला आबा संग दोन्ही लेकरं इले. हो माय बाई, लेकराला घेऊन आला माय पहिले, लेकरं किती हरिकले असतील मग पाहिले, लेकराचा आनंद होतेच.
ओ my, मी जातो ना इंदुबाई घरी आणि लगे मग लागत डबल येईन मी. आ मामाजी आणि लगे पिंकी आणि पिंकीचे बाबा असे हरिकली याले विचारूच नका. तिथून तर निघाली का काय काय माहिती आले.
हो <laughs> हो बाबाले आणजो, हा मुरलीले म्हणा बाबाले आणजो म्हणा. मग काय तर <laughs> पाय ना बाबाचं नशीब, हा पण ती पाहायला भेटली बाबाले नातीची पोरगी. हो बाई खरंच काकाजीने पण ती पाहिली. हा <laughs> चांगला आहे बाई, सगळ्या गोष्टी नशिबानच घ्या लागतात.
चला मग शांताबाई, आपणही चाललं जाऊ आता.
हो चाल ना मग आपण जाऊ आता. चला सर्वजण बाहेर जा आता, पेशंट नातेवाईक बाहेर जा. आणि मावशी त्या बाळाला असं जवळ घेऊन नका बसू, बाळाला बाळाच्या आईजवळ ठेवत असतात, खाली ठेवा त्या बाळाला. हो हो माय बाई ठेवतो ना माय बाळाला, बाळाच्या मायजवळच ठेवतो. आताच घेतलं बाई त्या बाळाच्या मायचं आता सिझरिंग व्हायला तर तिला काही हालडोल करता येत नाही म्हणून घेतलं बाई जवळ. हो ते होते बरोबर होते ते, ते बाळाला जवळ नसतात घेत मावशी, इन्फेक्शन होते ना आपलं. आणि बाळ खाली ठेवा त्या बाळाला. आणि तुम्ही सर्वजण बाहेर जा आता, पेशंटला सलाईन लावायची आहे ना. माय बाळाले दूध कधी पाजतात बाई? दूध ना पाजत का बाळाले? हा किती वाईट झालं ते, दूध कधी पाजता? हो बाळाला बाळाला आईचं दूध पाजावं लागते. आता आता पाजून देऊ दूध बाळाला. तुम्ही सर्वजण बाहेर जा पहिले.
चाललो माय बाई आम्ही आता चाललोच ना, आम्ही निघालोच होतो, आम्ही पाहूया. हो चाललो आम्ही आता.
मी थांबतो ना. हा मी थांबतो ना, म्हणजे मी कशी काय जाऊ? हे सगळेजण जातात, मी थांबतो. मग इले उठता बसता येत नाही काही नाही, मी थांबतो. हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आई आहे ना, पेशंटची आई आहे ना तुम्ही, तर ठीक आहे, तर तुम्ही थांबून जा फक्त मावशी एकटे, बाकी तुम्ही सर्वजण बाहेर जा. येतो जी बाई, हां काळजी घ्या. येईन आता मी एखाद्या वक्त तुमच्या भावाला घेऊन अजून येईन. हो या या वहिनी या, शांततेत जा, पोचले की फोन करा पहिले. येतो सोनू, काळजी घे बाई. हा चांगलं खात पेत जायचं आता, चांगलं खाशील तर लेकरू बी चांगलं होईल. हा चांगलं खात पेत जाय बाई. येतो आता, हा आराम कर. हो मामी या ना.
बाबा चला ना बाबा, लवकर चला ना बाबा, सोनूताईचा बेबी पाहायला चला ना बाबा. किती मस्त होशील तो बेबी, मी त्याला असं मांडीवर घेईन, असं लाड करीन मस्त. <laughs>
अरे पिंके, ती आई निघाली, अर्ध्या मधात आली ती आई शांता काकू. त्याले घरी येऊ दे, मग आपण जाऊ. आपण तशी ना ती चाबी अजून दुसरीकडे कुठे ठेवा. थांब ना, तिला येऊ दे ना बरोबर. मग ते काय सांगते काय नाही की दवाखाना कोणता आहे काय आहे. हा, मग जाऊ आपण.
हो ना बाबा, बाबा बाबा, मी मावशी झाली आहे की नाही? <laughs> पिंकी मावशी. आता ते का बाबा, आता ते सोनूताईचं बाळ मला मावशी म्हणत जाईन का मग? हा, मावशी म्हणत जाईन. मग माझ्या सगळ्या मैत्रिणी हसतील ना मला, एवढीशी पिंकी मावशी झाली. <laughs> बाबा, आता मग त्याच्यासाठी मस्त मस्त फ्रॉक घेऊन आपण. मग मग ते म्हणणार नाही का ते ते छोटीशी बेबी आपली की अशी साधी मावशी कशी आहे मावशी, ड्रेस नाही आणला, चॉकलेट नाही आणलं, काहीच नाही आणलं. हा, मग मी त्याची मावशी आहे तर मग मला त्याला ड्रेस नाही लागेल काय? तुम्हीच सांगा.
<laughs> हो बापा, मावशी झाली तू. हा, मावशी झाली. हो बापा, <laughs> जाऊ आपण आता. हा मुरली, मी बी येतो म्हटलं पायाले लेकराले.
हो बाबा, मग काय तर. हा, तुम्हाला तर आता नातीले पोरगी झाली बाबा, पंती झाली पंती. हा, बाईचा फोन आलता मले, बाबाले आणजो म्हणे. म्हटलं तसं मी आणत होतो म्हटलं बाबाले. ते सांगायचं काय काम आहे म्हटलं, मी आणत होतो म्हटलं.
हो, <laughs> येतो मी भेटील तिच्या.
बाबा चाला ना बाबा, चाबी खिडकीत ठेवून दे ना, नाही तर मग हा बा, मी चाबी नेऊन देतो ना गंगू काकूच्या घरी, मी नेऊन देतो ना. ते काकू घरीच आहे, पण ते मला पेढेच मागते. मग अशी मला दिसली की नाही, मी दुधाची पुडी आणायला गेली तर त्या रामच्या दुकानात, तर मला म्हणे, "ओ पिंकी, दे ना पेढे दे ना म्हणे, मावशी झाली ना म्हणे तू." म्हटलं थांबा ना, माझ्याकडे कुठं पैसे आहे, मग बाबाला आणायला लावतो.
हो, पेढे वाटून मिठाई मिठाई जिलेबी वाटा लागते बाई, पेढे नाही वाटा लागत. पोरगी झाली ना तिले वाटू वाटू सगळ्या गावात वाटू आपण जिलेबी. तिकडून पाहून येऊ दे पहिले आपल्याला. हा, पहिले पाहून घेऊ बाळाले, मग वाटू जिलेबी. आता संग न्याला की मला मिठाईचा डब्बा एक आहे की नाही बाबा?
हो, अर्धा किलोचा डब्बा घेऊन घेतो सांगू. खाली हात जाणं बराबर नाही वाटत. आणि त्या पोरीले आता काय ऑपरेशन झालं बापा तिचं, तर काही चालत नाही काय आले. हा, मग मिठाई घेऊन घेतो अर्धा किलो.
अरे <laughs> अरे, इथं बसलायस का तू? म्हटलं चाल ना पायाले. हा, नात झाली ना आपल्याले. चाल चाल, कर लवकर तयारी कर बरं.
जा ना, हं? जा ना तुम्ही आबा, ना तुम्ही जा जा, ढोल नगारे वाजवत जा. खाली हात नका जा जा बापा. लक्ष्मी आली तुमच्या घरी, नात झाली तुम्हाला. जा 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 तुम्ही.
पोरी म्हणजे तुम्हाला नात झाली म्हणजे तुला नात नाही झाली काय? तू आजी नाही झाली काय? हा, चाल ना, उठ ना. अशी काय बोलून राहिली तू?
मला नाही झाली बाबा नात. मला नात पाहिजेच नव्हती. मला नातू पाहिजे होता, नातू. हं? नातू पाहिजे होता मला. मला नातू झाला असता तर खुशी खुशी गेली असती, नगर भजन दिलं असतं मी. पण नात झाली ना, काट्टी झाली ना, मला तोंडी पाहायचं नाही आहे तिचं.
काय बोलून राहिली तू? हा, काय वात्रटपणा करून राहिली? काही बोलतो. नातू झाला असता तर आपलाच आहे, नातू झाली तर आपलीच आहे ना. हा, तू एक बाई आहे म्हटलं, भूल विसरू नको म्हटलं. हा, नात झाली म्हणून तोंड पाहायचं नाही म्हणतं. तेवढ्या जीवानं काय केलं तुझ्या?
हे पा, तुम्ही काही माझ्या नांदी लागू नका. मी दीपकले पहिलेच सांगितलं होतं की तुला जर पोरगी झाली तर मी तिच्या तोंडी पाहणार नाही आणि पोरगा झाला तर खुशी खुशी सगळं काही करीन. म्हणून तुम्ही जा. मी तुम्हाला हात धरले का तुमचे, रोखलं काय तुम्हाला? मला नांदा नका लावू. मी येत नाही म्हणजे येत नाही.
आता काय सांगू मग मी त्या त्या तिकडल्या त्या सुनबाईले, आपल्या तिच्या माहेरच्या लोकांले, त्या मायबापाले काय सांगू मी? सगळं मला विचारतील, आजी काऊन नाही आली? काय सांगू, काय सांगू त्याले?
काय सांगू? सांगा. पोरगी झाली म्हणून येत नाही म्हणून तिची आजी पाहायला तिने. सांगा ना जे खरं खरं, जे स्पष्ट शब्दात जे खरं आहे ते सांगा.
वा रे वा, ते सारखी जल्लाद बाई शोधून सापडत नाही पण. हा, पोरगी झाली म्हणून राग करून राहिली तिचा. राय इथंच बसेल राय, तेव्हापासून काही अडत नाही तिचं म्हटलं. लय जण आहे तिला पाहणार आहे, लय जण लाड करणार आहे तिची. तुला काय वाटून राहिलं? तिच्यापासून काही अडते का तिचं?
हो तर मग जा ना, मग जा ना. मी कुठे रोखलं तुम्हाला? जा जा जा.
चाललोच चाललोच म्हटलं. तुला काय वाटून राहिलं? 2-3 किलो मिठाई घेऊन जातो परत दवाखान्यात वाटतो म्हटलं. खुशी झाली मला इतक्या वर्षांना होय ना. मग पोरगी झाली म्हटलं, पोरगी म्हणजे लक्ष्मी झाली आपल्या घरी. तू तू अशी धंदे करून राहिली, हा राग करून राहिली लेकराचं.
चालले मोठे पुऱ्या दवाखान्यात पिढे वाटायला. वाटा ना म्हणा या लक्षावर. मला नाही झाला बाई हरिक. मग पोरगी झाली, पोरगा झाला असता तर किती हरी केला असता. हा सोन्याचा तोया माया या काठीचं काय करू आम्ही लोकांचं धन?